नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये. आणि सध्या आपण आहे मध्य प्रदेशमध्ये आणि मध्य प्रदेशमधील आपण आलेलो आहे आता धारमधील भुईकोट किल्ल्यावर. आणि या भुईकोट किल्ल्यावर मला एक सुंदर असं एक ठिकाण सापडले, तर मी तुम्हाला हे दाखवतो आहे. तर बघू शकता आपण ही सुंदर अशी बावडी आहे. बावडी म्हणजे काय असतं? बावडी म्हणजे एक ही मोठी विहीर आहे बघा. ह्या विहिरीमध्ये उतरायला आपल्याला पायऱ्या आहेत, म्हणजे तुम्ही ते पायऱ्या पायऱ्या केलेल्या असतात. तुम्ही आता राजस्थानमध्ये वगैरे असं सुंदर अशा प्रकारच्या बावड्या बघितल्या असेल, पण आपल्या पश्चिम आपल्या डेक्कन भागात ह्या कमी आहेत आपल्या सह्याद्रीच्या इकडं. पण हे मला मी लास्ट टाईम आलतो इकडं तेव्हा मला हे माहिती नव्हतं, पण आत्ता मला मी सापडले मी फिरत असताना. तर पाहू शकता किती सुंदर अशी बनवलेली बावडी आहे. इकडून सगळीकडून अशा स्टेप वेल केलेल्या आहेत, बघू शकताय तुम्ही. खूपच मोठा घेरा आहे ह्याचा आणि सध्या त्यात पाणी पण शिल्लक आहे. खूपच सुंदर आहे. आणि हे बघू शकता तुम्ही, ह्या पायऱ्या अशा वर चढायला इथे एक देवाचं मंदिर केलेलं आहे. हे परमार पवार पाहू शकता इथं. म्हणजे हा किल्ला पहिल्यांदा परमार राजा भोज यांनी बांधला होता. त्यानंतर तो खिलजीकडे गेला, खिलजीकडून मुघलांकडे गेला, मुघलांकडून मराठ्यांनी परत तो आपल्याकडे घेतला. आणि जेव्हा शेवट इंग्रज यायच्या अगोदर हा किल्ला आपले जे पवार होते त्यांच्याकडे हा किल्ला होता. तर पाहू शकते सुंदर अशी बावडी आहे. ह्या साईडला ते खोली टाईप केलेलं आहे बघा, हे पाहू शकते तिथं थोडं पडलेलं आहे. आणि इकडून अशा चारी बाजूने पायऱ्या केलेल्या आहेत. ह्याचा घेर एवढा मोठा आहे ना, खूपच मस्त बनवलं आहे. चला मी तुम्हाला वर, आता मी खाली आल्यावर डायरेक्ट व्हिडिओ सुरू केला. मी तुम्हाला वर, मित्रांनो आपण आता वर आलो आहे, वरून तर अजूनच सुंदर दिसते हे बावडी. म्हणजे हे त्यावेळीचं हे पाणी व्यवस्थापन आपण पाहू शकतोय. किल्ल्यात किती लोकांची पाण्याची तहान ह्या बावडीमुळे भागत असेल. तेव्हा हे फुल असणार आहे, पावसाळ्यात फुल असणार, उन्हाळ्यात ते खाली जात असणार आहे. आणि उतरण्यासाठी अशा पायऱ्या केलेल्या आहेत, पाहू शकताय. आत्ता ह्याला हे रेलिंग केलं आहे असं त्यांनी नंतर. मस्तच. चला तर मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी आपल्याला तुम्ही इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो करा, यूट्यूबला पाहत असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये विथ Travel With Mukund.